नमो बुद्धाय, जय भीम. मी संघमित्ता आज जातकथा या पुस्तकातून एक सुंदरशी अशी कथा वाचणार आहे, जिचं नाव आहे पश्चाताप करण्याची पाळी का येते. जनसंघ जातक नंबर चारशे अडुसष्ट. बोधिसत्व एकदा जनसंघ नावाच्या वाराणसीचा राजा झाला होता. तरुणपणी तक्षशिलेला जाऊन त्याने सर्व शास्त्राचे अध्ययन केले होते आणि राजकारभारात नानाविध मनुष्यस्वभावाचा त्याला चांगला अनुभव झाला होता. एका उपोसथाच्या दिवशी सर्व लोकांना राजांगणात गोळा करून मनुष्याला पश्चाताप करण्याचा प्रसंग का येतो या संबंधाने त्याने उपदेश केला तो असा. एक, तरुणपणी प्रयत्नाने आणि सन्मार्गाने द्रव्यसंग्रह न केल्यास वृद्धपणी पश्चाताप करण्याची वेळ येते. दुसरं, आपणाला सर्व साधने अनुकूल असता आपण जर शिक्षण संपादन केले नाही तर सतत पश्चाताप करण्याची पाळी आल्यावाचून राहत नाही. तिसरं, पूर्वी मी खोट्या उठाठेवी करणारा, चहाडखोर व शिवीगाळ करणारा होतो, याबद्दल वृद्धपणी पश्चाताप करण्याची पाळी येते. चौथं, तरुणपणी पुष्कळ प्राण्यांचा घात केला, प्राणीमात्राला निर्दयतेने वागविले, याबद्दल वृद्धपणी वाईट वाटल्यावाचून राहत नाही. पाचवं, आपल्या स्त्रीला सोडून परस्त्रीवर नजर ठेवली याबद्दल भयंकर पश्चाताप करण्याचा प्रसंग आल्यावाचून राहत नाही. सहावं, घरात अन्नवस्त्रादिकांचा पुष्कळ संचय असून देखील त्यापैकी अल्पही दानधर्माकडे लावले नाही याबद्दल वृद्धपणी मनाला तळमळ लागत राहते.
सातवं, माझ्या अंगी सामर्थ्य असून तारुण्यात वृद्ध आईबापांची मी हेळसांड केली ही गोष्ट वृद्धपणी मनाला फार झोंबते. आठवं, ज्याने सर्व प्रकारे माझ्या बरवेपणाची काळजी घेतली त्या माझ्या पित्याचा सदुपदेश मी ऐकला नाही आणि त्यांचा अपमान केला याबद्दल फार पश्चाताप करण्याचा प्रसंग येतो. नववं, तारुण्यात साधू संतांचा आदर सत्कार करून त्यांचा धर्मोपदेश मी योग्य काळी श्रवण केला नाही याबद्दल मागाहून पश्चाताप करावा लागतो. दहावं, तारुण्यात तपश्चर्या करण्याचे अंगात सामर्थ्य असून माझ्या हातून तपाचरण घडले नाही याबद्दल वृद्धपणी ए वृद्धपणी पश्चाताप करण्याची पाळी येते. म्हणून सुज्ञ तरुणांनी या दहा गोष्टींबद्दल पुढे पश्चाताप करण्याची पाळी येणार नाही अशा तऱ्हेची सावधगिरी ठेवावी व उत्साहाने सर्व सत्कर्मे आचरून आपणावर पश्चाताप करण्याची पाळी येऊ देऊ नये. साधू साधू साधू.